मटण एवढं मस्त शिजलेलं आहे मित्रांनो, खूप छान मटण शिजवलेले आहे. खूप सुंदर अशी जागा आहे मित्रांनो. आज ह्या मॅडमचा बर्थडे होता. हे hotel आहे बेळगावपासून सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय असा आहे की मयुरीचा बर्थडे आहे. आज वाढदिवस असल्या कारणाने म्हटलं दुपारचं चला कुठेतरी जाऊन जेवण वगैरे करून या. तर चाललो आहे आम्ही दोघंच आणि आपला हा छोटा. तर बघू कुठे तर असाच ह्या लाईनला कुठं हिंडलगा लाईनला वेंगुर्ला रस्ता कुठे छानसं जेवण भेटतं का बघून आपण जेवण करूया. आणि तुम्हालाही सजेस्ट करेन की तिकडचं जेवण वगैरे कसं आहे, फ्युचरमध्ये तुम्ही जात असाल तर त्या ठिकाणी तुम्ही जावं की न जावं हे तुम्हाला त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतरचं तिकडचं बघून तुम्हाला सांगतोच आम्ही सगळं. चला तर मग भेटूया थेट हॉटेलवरती. मित्रांनो, आम्ही आलो आहे जत्रा हॉटेलमध्ये. तर ह्या ठिकाणी तुम्हाला मी मटन थाली ऑर्डर केलेली आहे आणि मयुरीने चिकन थाली ऑर्डर केलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला सट भेटतो आणि अंड्याचा रस्सा आहे, म्हणजे ग्रेव्ही टाईप आहे. त्याच्यानंतर रस्सा आहे आणि सोलकढी आहे. त्याच्यानंतर इथं कांदा लिंबू भेटतो.
ह्याचा पण नाही पाणी.
टेस्ट करून बघूया आपण इकडचं कसं आहे. पहिलं मटन टेस्ट करतो.
ह्याच्यावर काय ह्याच्यावर काय ह्याच्यावर काय
मस्त आहे, खरोखर मस्त आहे. हे खूप सुंदर आहे, खूप छान आहे. ओव्हरऑल चुलीवरचं जेवण खूप सुंदर आणि मस्त असं टेस्टी आहे. चिकन थालीमध्ये सुद्धा चिकन रस्सा सोलकढी भेटेल, अंड्याचा रस्सा आहे आणि मयुरीने चपाती मागवलेली आहे.
अंड्याचा रस्सा.
ओव्हरऑल टेस्ट बघूया कशी आहे. बघा, मटण एवढं मस्त शिजलेलं आहे मित्रांनो, खूप छान मटण शिजवलेले आहे.
तोंडात टाकल्यानंतर ना एक फील वेगळाच आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे मित्रांनो. आता इकडं ह्या सेक्शनमध्ये चुलीवरचं जेवण भेटतंय, बरोबर? इथं तुमचे दोन सेक्शन, म्हणजे ह्या ठिकाणी म्हणजे हे वेगळं ते वेगळं का केलं?
हे वेगळं आणि हे वेगळं नाही, एकच आहे दोन्ही.
हा एकच आहे, फक्त चेअर्स मध्ये थोडं जराच फरक आहे. ओके. आणि हा हा सेक्शन सोडून त्या साईडला जो सेक्शन आहे त्याचं काय, म्हणजे तिकडं कसं काय आहे?
हा नाही, हा म्हणजे हा आणि हा एकच आहे.
नाही तिकडं ज्या त्या साईडचा, हा हा इंडियन तंदूर चायनीज, हा ओके ठीक आहे.
थर्टी साईडला इंडियन तंदुरी चायनीज आहे तिकडं. आम्ही ड्रिंक्स अलाउड करतो तिकडे ड्रिंक्स ते.
त्या ठिकाणी ड्रिंक्स अलाउड आहे, हो ना?
हो,
ठीक आहे.
आणि इथं पूर्ण चुलीवरती.
इकडचं फक्त चुलीवरचं. Thank you. मित्रांनो, इथं असं प्रशस्त जागा आहे. ह्या ठिकाणी तुम्ही मस्त बसून टाइमपास करू शकता, खेळू शकता. एक खूप सुंदर अशी जागा आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी जर का तुम्ही प्लॅन केला जेवायला वगैरे यायचं तर नक्की प्लॅन करा. इथं जेवण झाल्यानंतर तुम्हाला मस्त असं झाडाच्या सावलीखाली वगैरे बसून निवांत तुमचा टाइमपास, तुम्ही टाइम घालवू शकता इथे. आणि अशा प्रकारे इथे समोर बघा आपली मॅडम
हा हा आणि
बसलेली आहे. आज ह्या मॅडमचा बर्थडे होता, या मॅडमचा बर्थडे होता आज. हा तर मित्रांनो, आम्ही आलो होतो जत्रा हॉटेलला. तर हे hotel आहे बेळगावपासून सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती.
काय ना.
सुरुवातीला तुम्हाला ह्या सेक्शनमध्ये दोन सेक्शन आहेत ॲक्च्युली. तर ह्या ठिकाणी तुम्हाला चिकन थाली, मटन थाली, चॉप्स आणि बऱ्याच काही गोष्टी भेटतात. मी म्हणजे सट बोलतो आपल्या साईडला, म्हणजे बकऱ्याचं सट बोलतो त्याला, काय तर आणखी काहीतरी बोलतात ना का, वजडी, वजडी पण बोलतात, काही काही जण वजडी बोलतात, काही सट बोलतात आणि हा वजडी पेटा असं काहीतरी बोलले त्यांनी.
वजडी कशाला म्हणतात? त्याच्यावर लिहिलेलं राहतं वजडी, वजडी पेठा. नाही.
मी कधीही खाल्लो नव्हतो मित्रांनो, पण आज खाऊन टेस्ट केली, इतकं सुंदर आणि इतकं मस्त बनवलं होतं. तुम्हाला वाटणार पण नाही की ते म्हणजे अशा प्रकारचं बनतं. तर खूप सुंदर बनवलेलं होतं ते पण पूर्ण वाटी मी खाऊन चाटून पुसून खाऊन टाकलेलं आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इंडियन चायनीज तंदूर वगैरे सगळं दुसरा सेक्शन आहे. मे बी बघूया आपल्याला जर का भेटलं त्या साईडला जाऊया आपण. गेलो तर तिकडचं पण थोडं शूट करतो, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट फ्युचरमध्ये इकडे आला तर तिकडं किंवा इकडं जायचं ते तुम्ही डिसाईड करू शकता. ह्या टाईमला आम्ही ह्या चुलीवरचं जेवणचं टेस्ट केलेलं आहे. नेक्स्ट टाइम ज्या वेळेला येईन ना त्यावेळेला आम्ही तिकडं म्हणजे इंडियन चायनीज तंदूरमध्ये जाऊन तिकडचे डिशेस पण ट्राय करूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आपला आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर दाबा. भेटू अशाच आणखीन एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.